नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता वाजले सकाळचे दहा आणि मी आले आहे शेळ्या चारण्यासाठी. बघा शेळ्या कशा चरत आहेत. तिकडे आहे आमचं छोटंसं घर. कशा चरत आहेत बघा शेळ्या. पावसाचं वातावरण झालेलं आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं वातावरण झालंय, पूर्ण असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. असं जंगल. कशा चरत आहेत शेळ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.